आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. सोशल मीडिया कितीही पुढे गेला असला तरी काही गावांमध्ये जुन्या काळातील परंपरा आजही कायम आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून रत्नागिरी तालुक्यातील लाजूळ गावामध्ये रंगलेला जागर आणि सापडचा कार्यक्रम पाहण्यासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. जागर म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर गणपती जवळ आले की आपल्या गणपती बाप्पाला गाव देवळात पोवती तयार केली जातात आणि देवाला रूपं लावलं जातं. नंतर ही पोवती गावदेवाच्या आशीर्वादानं गावातील प्रत्येक घरात त्यांच्या गणपतीला आणि घरच्या देवाला घालण्यासाठी देतात आणि देवळाच्या बाहेर जे गवत असतं ते काढलं जातं, त्याला सापड काढणं असं म्हणतात. रत्नागिरी तालुक्यातील लाजूळ गावात ही प्रथा आजही जपली जात असल्याचं दिसून आलंय.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Kokan चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.